बेहदची परम महाशांती. बापूजींच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ब्रह्मांड जेथे सर्व ग्रह, उपग्रह, तारे, नक्षत्र यांनी युक्त असे चराचर स्थित आहे. ब्रह्मांडाच्या रचनाकाराच्या शक्तीने समस्त सृष्टी चालत आहे. ब्रह्मांडाची रचना कोणी केली? आपल्या शास्त्रानुसार आपण निराकारी shiv यांना ब्रह्मांडाचे रचनाकार मानतो. त्यांनी संपूर्ण ब्रह्मांडाची रचना कशी केली हे बापूजींनी खूप सविस्तरपणे आपल्याला समजावलेले आहे, ते आपण समजावून घेऊया. ब्रह्मांडाचा रचनाकार, क्रिएटर, परमेश्वर, निर्गुण निराकार ब्रह्म यांनी जेव्हा विचार केला, संकल्प केला मी सृष्टीची रचना करू, तेव्हा चारही दिशांना परमप्रकाशाची एक सीमारेखा, एक गोळा बनला आणि आकारी शिवाची रचना झाली. आकारी shiv स्वतःमधून आपली Shakti म्हणजे प्रकृतीची रचना करतात आणि येथे शिवपुरी बनली गेली. या आकारी शिवशक्तीने अर्धनारेश्वर रूपामध्ये Vishnu ची निर्मिती केली आणि विष्णुपुरी बनली गेली. Vishnu ंनी त्यांच्या शक्तीची निर्मिती केली म्हणजे लक्ष्मीची निर्मिती केली. Vishnu च्या नाभीमधून ब्रह्मांची निर्मिती झाली आणि ब्रह्मापुरी बनली. ब्रह्मांनी पुढे सरस्वतीची रचना केली आणि या दोघांनी मिळून पुढे सप्तर्षींची रचना केली, जे परमपुरुष होते, सात ऋषी होते. ही जी ब्रह्माजींनी रचना केली ती कधी केली? तर त्यासाठी आधी ब्रह्मांडाच्या कालगणनेबद्दल समजावे लागेल. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेतले आहे. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर नक्की पहा. येथे थोडक्यात सांगायचे तर ब्रह्मांडाचे आयुष्य ही ब्रह्मांची शंभर वर्षे असतात. ब्रह्मांची पहिली पन्नास वर्षे म्हणजे पहिला परार्ध आणि नंतरची पन्नास वर्षे म्हणजे दुसरा परार्ध. तर आता पहिला परार्ध म्हणजे ब्रह्मांची पहिली पन्नास वर्षे ही पूर्ण झालेली आहेत आणि दुसरे परार्ध सुरू आहे. ब्रह्मांची शंभर वर्षे म्हणजे पृथ्वीवरील एकतीसशे दहा खरब चाळीस अरब वर्षे होतात. त्यातील पहिली पन्नास वर्षे म्हणजे पंधराशे पंचावन्न खरब वीस अरब वर्षे व्यतीत झालेली आहेत आणि दुसऱ्या परार्धामधील एकशे अठ्ठ्याण्णव करोडावे वर्ष चालू आहे. तर आता आपणास समजले असेल की ब्रह्माजींनी ज्या सप्तर्षींची रचना केली ती बऱ्याच खरबो वर्षांपूर्वी केली होती. या सप्तर्षींनी पुढे शक्तिशाली आत्म्यांची रचना केली, ज्यांना फरिश्ते किंवा परमपुरुष म्हणू शकतो. फरिश्त्यांचे म्हणजे परमपुरुषांचे शरीर हे परमतत्वांचे बनलेले होते आणि आत्मा हा परमप्रकाशाचा बनलेला होता. येथे आपण परमतत्व काय असतात हे समजून घ्या. आपले शरीर हे पाच तत्वांचे आहे ना, आकाश, अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी. या शरीरामध्ये राहून आत्मा सर्व शरीराला चालवतो. मृत्यूनंतर जलतत्व आणि पृथ्वीतत्व हे नष्ट होते आणि मग आत्मा हा आकाश, अग्नी आणि वायू या तीन तत्वांचे शरीर घेऊन बाहेर पडतो.
तर ही झाली सूक्ष्म तत्वे. आणि या तीन तत्वांपेक्षाही शक्तिशाली असे परमतत्व असते, म्हणजेच परम आकाश, परम वायू आणि परम अग्नी. या परमतत्वांपासूनच तत्वांची निर्मिती झालेली असते. तर सप्तर्षींनी जे फरिश्ते बनवलेले होते या परमतत्वांचे होते. त्यातील काही फरिश्ते वरील दिव्यलोकामध्ये राहिले, काही खाली येत गेले. या फरिश्त्यांनी संकल्पाद्वारे सृष्टी बनवली, सात लोकांची रचना केली, अनंत अनंत आत्म्यांची रचना केली. त्यामुळे त्यांच्या आत्म्यातील शक्ती ही कमी होत गेली आणि परमतत्व हे तत्वांमध्ये रूपांतरित झाले. येथे आपण समजून घ्या की परमतत्व हे किती शक्तिशाली असतात. त्यांचे तत्वांमध्ये रूपांतर होणे ही काही छोटी गोष्ट नाही, म्हणजेच येथे खूप शक्तीचा ऱ्हास झालेला आहे. परम आकाश हे आकाश तत्वामध्ये, परम अग्नी हे अग्नी तत्वामध्ये आणि परम वायू हा वायू तत्वामध्ये रूपांतरित झाला. आणि या तीन तत्वामधील आत्म्यांनाच आपण देवता म्हणतो. आणि देवता देखील संकल्पाने सृष्टीची रचना करत गेले. खूप आत्म्यांची रचना होत गेली. त्यामुळे देवतांची शक्ती देखील दुर्बल होत गेली. त्यांच्या आत्म्याची शक्ती कमी कमी होत गेली. ते स्वर्गलोकापासून खाली पतन होत येत गेले आणि पुढे देवतांपासून मनुष्य बनत गेले. मग ते भुवर्लोकामध्ये आले. मग ब्रह्माजींनी त्यांची ढासळण पाहून त्यांच्यासाठी पृथ्वी बनवली. हळूहळू जल आणि पृथ्वी तत्व हे बनायला लागले आणि ही पृथ्वी बनून बाराशे चव्वेचाळीस खरब सतरा अरब वर्षे झालेली आहेत. थोडक्यात ब्रह्माजींच्या सुरुवातीच्या दहा वर्षांनंतर ही पृथ्वी बनवली गेली होती. फरिश्ते म्हणजे परमपुरुष, जे परमतत्वांचे शरीर असणारे होते, त्यांचे शरीर हे मनुष्य बनून जड तत्वांमध्ये, स्थूल तत्वांमध्ये बदलले गेले. आधी आत्मा हा स्वयंप्रकाशित होता. त्या आत्म्याच्या भोवती मग जड तत्व निर्माण होत गेले आणि त्यांनी खूप रचना केल्या. त्यामुळे आत्म्याचा प्रकाश हा कमी होत गेला, अंधार पसरला आणि मग पृथ्वीला प्रकाश देण्यासाठी सूर्याची निर्मिती झाली. सूर्याचे सुद्धा निराकारी आकारी रूप असते. याबद्दल आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. आणि पुढे मनुष्याचे देखील पतन होत गेले, शक्ती कमी होऊ लागली. पाच तत्व हे अजूनच जड होऊ लागले. मग धरतीच्या खाली सात पाताळ लोक हे बनवले गेले. अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ लोक. आत्म्यांची भोग करण्याची इच्छाही वाढत गेली. ते राक्षस असुर बनून पाताळ लोकामध्ये गेले. तत्व हे अजूनच जड होत गेले. मग पाताळ लोकाच्या खाली पण पंचावन्न करोड नरक बनवले गेले. तर अशा प्रकारे निराकारी shiv जेथे वास्तव्य करतात अशा परमधामापासून खाली आकारी शिवशक्ती राहत असलेले म्हणजे परमतत्वांची दुनिया असलेली शिवपुरी बनली.
आणि त्याच्या पुढे निम्मे परमतत्व आणि निम्मे तत्व असलेली विष्णुपुरी बनली आणि त्यानंतर तीन तत्व असलेली ब्रह्मापुरी बनली. पुढे तपलोक, जनलोक, महरलोक, भुवरलोक आणि भूलोक म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीच्या खाली सात पाताळ लोक आणि त्याच्याही खाली पंचावन्न करोड नरक. तर असे हे आपल्या ब्रह्मांडाचे सृजन झालेले आहे. बापूजींनी खूप दिव्य ज्ञान हे आपल्याला दिलेले आहे. आणि अशाच प्रकारे अनंत अनंत ब्रह्मांड आहेत, म्हणजेच अनंत shiv, अनंत Vishnu आणि अनंत ब्रह्मा, अनंत इंद्र देखील आहेत. याची आता आपणाला कल्पना आली असेल. अशा प्रकारे आपल्या ब्रह्मांडाचे सृजन हे झालेले आहे, ज्याला आपण सोलर सिस्टीम असे म्हणतो. तर ज्या प्रकारे सृजन होत असते तसेच विसर्जन देखील होत असते. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण ब्रह्मांडाचे विसर्जन हे कशा प्रकारे होत असते हे पाहणार आहोत. तसेच विज्ञानाच्या दृष्टीने देखील विसर्जन हे काय असते हे देखील समजावून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलशी जोडलेले राहा. आणि या व्हिडिओमधून काही नवीन माहिती आपल्याला मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।